नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2025मध्ये 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काही कारणाने, काही अडचणींमुळे उपवास नाही करणं झाला, तुम्हाला महाशिवरात्रीचे व्रत नाही करणे झाले तरीसुद्धा चालेल, पण या महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चार प्रहरांचा मुहूर्त काय आहे, चार प्रहरांमध्ये वेगवेगळ्या वस्तूंनी, वेगवेगळ्या पदार्थांनी शिवलिंगाची पूजा केली जाते, शिवलिंगाचा अभिषेक केला जातो, तर ते वेगवेगळे पदार्थ सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर या चारही प्रहरांचे वेगवेगळे मंत्र सुद्धा आहेत. प्रत्येक प्रहराला एक वेगळा मंत्र म्हणून शिवलिंगाची पूजा करायची असते. त्याचबरोबर या चार प्रहरी सेवा सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहेत. या गोष्टी केल्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जीही कोणती इच्छा, मनोकामना भगवान शिवशंकरांना सांगाल, त्यांच्याकडे जेही काही मागाल ती इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी जर काही कारणाने तुम्हाला चार प्रहरांची पूजा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही निशित काळामध्ये सुद्धा पूजा करू शकता. निशित काळाचा मुहूर्त सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच आपण शिवरात्रीचा निशित काळ म्हणून ओळखतो. आणि या दिवशीच्या रात्री म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री शिवतत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात अगदी लाखो पटीने अवतरत असल्याने निशित काळ किंवा चार प्रहरांची जी पूजा असते ती अधिक प्रभावी मानली जाते. पण काही कारणाने जर तुम्हाला चार प्रहरी पूजा किंवा निशित काळातील पूजा शक्य नाही झाली तर दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्या वेळात शिवलिंगाची पूजा करू शकता हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया पहिला प्रहर पूजेचा मुहूर्त आणि स्तोत्रा मंत्रासहित पूजा करण्याची योग्य पद्धत. पहिला प्रहर पूजेचा मुहूर्त आहे 26 तारखेला सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी 6:24 ते रात्री 9:34 या वेळेमध्ये कधीही तुम्ही शिवलिंगाची पहिली प्रहर पूजा करू शकता. ही पूजा करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवासमोर सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. शक्य झालं तर पांढरे कपडे घालायचे आहेत. पांढरे कपडे नसतील तर फेंट कलरचे कोणतेही तुम्ही कपडे घालू शकता. सुरुवातीला शिवलिंग जे आहे ते तुम्हाला तांबडामध्ये घ्यायचं आहे. शिवलिंगावरती सुरुवातीला तुम्हाला जल म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं जे दूध असतं, ज्याची साय काढलेली नसते, ते दूध तुम्हाला पहिला प्रहर पूजेसाठी घ्यायचं आहे. किंवा असंच दूध नेहमी जेव्हा आपण शिवलिंगावरती जर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा असेल, पंचामृतामध्ये तुम्हाला दूध वापरायचं असेल तर कच्चं दूधच वापरायचं असतं. तर कच्चं दूध नुसतं तुम्हाला पाण्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, देवघरामध्ये ठेवायचं, शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करून जे काही तुमच्याकडे belpatra असतील, एक belpatra असू द्या, 5 असू द्या, 7 असू द्या किंवा 108 belpatra असतील तर अतिशय उत्तम. 108 belpatra असतील तर प्रत्येक belpatra, एक एक belpatra आपल्या हातामध्ये घ्यायचं, शिव अष्टोत्तर नामावलीमधील एक एक शिवाचं नाव घ्यायचं आणि ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता समजा तुमच्याकडे एकच belpatra आहे किंवा 5 आहेत, 7 आहेत, कितीही असतील, कमी belpatra आहेत, 108 belpatra नाही आहेत, मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, जे काही belpatra असतील ते एका प्लेटमध्ये समोर तुमच्या ठेवायचे, त्या प्लेटवर आपला उजवा हात ठेवायचा, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आणि त्यानंतर हे सर्व belpatra शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. किंवा तुमच्या उजव्या हातामध्ये ते belpatra तुम्ही घेऊ शकता, शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता आणि त्यानंतर हे belpatra तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. आता पहिला प्रहर पूजेचा मंत्र आहे ओम ह्रीम ईशानाय नमः, ओम ह्रीम ईशानाय नमः. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही शिवलिंगावरती सुरुवातीला जेव्हा पाण्याने, दुधाने, परत पाण्याने अभिषेक करता त्यावेळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हाच मंत्र म्हणत म्हणत तुम्ही शिवलिंगाला फुलं अर्पण केली, belpatra अर्पण केलं तरी सुद्धा चालू शकतं. या प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाची आरती करायची आहे. महादेवांची आरती करत असताना सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर शंकराची आरती करायची आहे. बरेच जण विचारतात की तुम्ही शंकराची आरती कोणती करता, तर आमच्याकडे लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही जी आरती आहे ना ती केली जाते. तुम्हाला जर ही आरती येत असेल तर ही आरती तुम्ही म्हणू शकता किंवा तुमच्या भागामध्ये महादेवांची अजून कोणती दुसरी आरती करत असतील तर ती तुम्ही म्हटली तरी सुद्धा चालू शकतं. आणि आरती झाल्यानंतर तुमची जे कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला भगवान शिवशंकरांना बोलून दाखवायची आहे. नक्कीच या 4 प्रहर पूजेला तुमची कोणतीही एक इच्छा जी बऱ्याच दिवसांपासून इच्छापूर्तीसाठी तुम्ही प्रयत्न करताय पण तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये, तर ती इच्छा तुम्ही या चारही प्रहरी पूजेला महादेवांसमोर बोलून दाखवली तर तुमची ती इच्छा लवकरात लवकर शिवकृपेने पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपली इच्छा, तुमची मनोकामना सांगायला विसरू नका. आता ही झाली आपली पहिला प्रहरची पूजा. दुसरा प्रहर पूजेचा मुहूर्त बघूया. तर दुसरा प्रहर पूजेचा मुहूर्त 26 तारखेला रात्री 9 वाजून 34 मिनिटांपासून ते 12 वाजून 39 मिनिटापर्यंत. आता 12च्या नंतर 27 तारीख लागते, तर मग मध्यरात्री 27 तारखेला 12 वाजून 39 मिनिटांना दुसरा प्रहर जो आहे तो संपतो. तर या वेळेमध्ये तुम्हाला शिवलिंगाची परत एकदा दुसऱ्या प्रहराची पूजा करायची आहे.
दुसरा प्रहर पूजा करताना सेम देवघरासमोर बसायचं आहे. सगळ्या गोष्टी सुरुवातीला जशा आपण बसण्यासाठी वगैरे घेतल्या होत्या तसंच, पण यावेळी अभिषेक करताना सुरुवातीला पाणी, त्यानंतर दही, परत स्वच्छ पाणी याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर भस्म, चंदन, belpatra, पांढरी फुलं शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. पण दुसऱ्या प्रहर पूजेला अभिषेक करताना आपल्याला ओम ह्रीम अघोराय नमः, ओम ह्रीम अघोराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे आणि belpatra फुलं वाहताना सुद्धा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा belpatra अर्पण करताना तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणून belpatra अर्पण केली तरी सुद्धा चालू शकतं. दुसरा प्रहर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला सेवा म्हणून शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं. आणि सेम पूजा करताना सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर शंकरांची आरती म्हणायची आणि तुमची जी कोणती इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. त्यानंतर येते तिसरा प्रहर पूजा. तर तिसरा प्रहर पूजेचा मुहूर्त आहे मध्यरात्री 12 वाजून 39 मिनिटांपासून ते 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये कधीही तुम्ही तिसऱ्या प्रहरची पूजा करू शकता. तिसरा प्रहरची पूजा करताना सेम देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. पहिली पूजा काढून टाकायची, शिवलिंग ताम्हणामध्ये घ्यायचं. सुरुवातीला पाणी, त्यानंतर तूप आणि त्यानंतर परत स्वच्छ पाणी या प्रकारे अभिषेक करायचा आहे. तिसरा प्रहर पूजा करताना, अभिषेक करताना तुम्हाला ओम ह्रीम वामदेवाय नमः, ओम ह्रीम वामदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून शिवलिंग देवघरामध्ये ठेवायचं. पांढरी फुलं, belpatra अर्पण करायची. आता प्रत्येक प्रहर पूजा करताना तुम्हाला जर belpatra वेगवेगळी नसतील, कारण एवढी belpatra मिळतील की नाही माहीत नाही, तर पहिल्या पूजेतील belpatra तुम्हाला काढून घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तेच belpatra तुम्ही शिवलिंगाला परत परत चारही प्रहर पूजा करताना वापरलं तरीसुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. शेवटी आरती करून तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला शिवशंकरांकडे बोलून दाखवायची आहे. आता शेवटचा आणि चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त बघूया. चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त मध्यरात्री 3 वाजून 45 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 50 मिनिटांपर्यंत. या वेळेत तुम्ही कधीही शिवपूजा करू शकता चौथ्या प्रहराची. यासाठी सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर मधाने अभिषेक करायचा, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. शिवलिंग स्वच्छ पुसून देवघरात ठेवायचं, चंदन भस्म अर्पण करायचं, belpatra पांढरी फुलं अर्पण करायची आणि ओम ह्रीम सद्योजताय नमः, ओम ह्रीम सद्योजताय नमः या मंत्राचा जप किंवा हा मंत्र तुम्हाला अभिषेक करताना म्हणायचा आहे. आता हे चारही प्रहर पूजा करत असताना प्रत्येक प्रहराची पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा. याचं जे पुण्यफळ आहे ना, मी शब्दात सांगू शकत नाही. हे तुम्ही स्वतः तुम्हाला अनुभवायला मिळेल की तुमच्या आयुष्यात कितीतरी अडचणी होत्या, कितीतरी कामं रखडलेली होती की जी होत नव्हती आणि ही चार प्रहर पूजा झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा सकारात्मक बदल होताना, अडलेली कामं पूर्ण होताना, घरातील आजारपण कमी होताना, घरातील कलह कमी होताना, इच्छापूर्ती होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तर ही झाली संपूर्ण चार प्रहर पूजेची पद्धत किंवा चार प्रहर पूजा करताना कोणते वेगवेगळे पदार्थ वापरायचे, चार प्रहरांचा मुहूर्त आणि चार प्रहरांचे वेगवेगळे मंत्रसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. काही कारणाने चार प्रहर पूजा करणे तुम्हाला शक्य नाही झाले तर या दिवशीचा निशित काळ तरी चुकवू नका. निशित काळात शिवलिंगाची पूजा अवश्य करा. तर महाशिवरात्रीच्या दिवशी निशित काळ आहे मध्यरात्री 12:27 ते मध्यरात्री 1:16. किमान या वेळेमध्ये तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. निशित काळात शिवलिंगाची पूजा करण्यासाठी बसण्यासाठी आसन घ्यायचं. सर्वात अगोदर देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, सेम पांढरे कपडे किंवा फेंट रंगाचे कपडे तुम्हाला घालायचे आहेत. शिवलिंग तामणामध्ये घ्यायचं. सुरुवातीला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत तुम्ही घेऊ शकता. पंचामृत शक्य नसेल तर फक्त दूध तुम्ही घेऊ शकता किंवा चार प्रहरांमध्ये ज्या आपण वस्तू वापरणार आहोत त्या सगळ्या वस्तू तुम्ही एकत्र करून या निशित काळातील पूजेला वापरल्या तरीसुद्धा चालतं. त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर परत स्वच्छ पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर भस्म लावून, चंदन लावून, पांढरी फुलं, belpatra तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायची आहेत शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत. आणि त्यानंतर मग शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता. आणि बघा, या दिवशी तुम्हाला काहीच जर झालं नाही ना, अगदी फक्त पाणी आणि दूध तरी शिवलिंगाला तुम्ही अर्पण करा. जर निश्चित काळात तुम्हाला पूजा शक्य नसेल तर दिवसभरामध्ये सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पूजा केली किंवा तुम्ही संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो तो शिवपूजेसाठी खूप प्रभावी मानला जातो. तर संध्याकाळी प्रदोष काळी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. जर तुम्हाला चार प्रहरी पूजा शक्य नसेल, निश्चित काळात पूजा शक्य नसेल तर एक तर ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करा. प्रदोष काळ कधी असतो? जेव्हा सूर्य मावळतो, आपल्या साध्या भाषेत ज्याला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो, संध्याकाळ झाली असं म्हणतो, तर त्या वेळेमध्ये तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर या वेळेमध्ये पूजा करताना पाणी अर्पण करा, त्यानंतर फक्त दूध अर्पण करा, परत पाणी अर्पण करून शिवपूजा केली, त्यानंतर भस्म चंदन अर्पण करून belpatra पांढरी फुलं अर्पण केली, शिवअष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत belpatra अर्पण करा, शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करा. हे केलं तरी सुद्धा पुरेसं आहे.
प्रदोष काळ जो असतो, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर किंवा जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं नंतर किंवा 1.5 तासापर्यंत नंतर, 1.5 तासापर्यंत अगोदर हा जो कालावधी असतो तो हा प्रदोष काळ म्हणून ओळखला जातो आणि या वेळेमध्ये आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची असते. आता मी एवढं तुम्हाला का म्हणतीये की पाण्यानंतर फक्त तुम्ही दूध जरी अर्पण केलं तरी पुरेसं आहे. दुधाला एवढं महत्त्व का आहे, दूध का वाहिलं जातं शिवलिंगावरती, तर त्यामागे अशी छोटीशी कथा सांगितली जाते. दूध वाहण्याची जी ही परंपरा आहे ती सागर मंथनाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनामधून सर्वात पहिले हलाहल विष निघालं होतं. त्या विषाच्या दाहकतेने सर्व देवी देवता जळू लागले. त्यामुळे सर्वांनी भगवान शंकरजींकडे प्रार्थना केली. देवतांची प्रार्थना ऐकून भगवान शिवाने त्या विषाला तळहातावर ठेवलं आणि विष प्राशन केलं, पण त्यांनी ते विष कंठाच्या खाली जाऊ दिलं नाही. त्यामुळे त्यांचा कंठ जो आहे तो निळा पडला आणि तेव्हापासून त्यांना नीलकंठ नाव सुद्धा पडलं आणि नीलकंठ म्हणून सुद्धा ओळखू लागले. या विषाचा प्रभाव भगवान शिव आणि त्यांच्या जटामधील देवी गंगावर होऊ लागला. विषाच्या दाहाला कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिवशंकरांना दूध ग्रहण करण्याचा आग्रह केला. भगवान शिवशंकरांनी दूध ग्रहण करताच त्यांच्या शरीरावरील विषाचा प्रभाव कमी होऊ लागला. तेव्हापासूनच शिवलिंगावरती दूध वाहण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली. म्हणून तुम्हाला म्हटलं की पाण्याने आणि दुधाने तरी कमीत कमी या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करा. शिवलिंगावरती जेव्हा मनोभावे विश्वासाने आपण दुधाने अभिषेक करतो त्यावेळेला आपल्याही आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत, जे विघ्न आहेत, जे विषासमान जी माणसं आहेत जी आपल्याला त्रास देत आहेत, तर या सगळ्यांपासून आपली सुटका होते आणि आपल्याला सुखाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही दूध जरी शिवलिंगावरती या दिवशी अर्पण केलं ना तर ते खूप आहे. आणि शक्य झालं तर या दिवशी शिवलिंगावरती अभिषेक करताना तुम्ही चांदीचा तांब्या, चांदीचा पेला, चांदीचं ताम्हण याचा उपयोग केला तर अतिशय उत्तम आहे. कारण का बघा, वास्तुशास्त्रामध्ये चांदीची भांडी ही शुभ मानली जातात. यांच्या वापराने घरात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर चांदीच्या भांड्यात भगवान शंकरांना दूध अर्पण केल्याने आपला चंद्र आणि शुक्र ग्रह बलवान होतो असं म्हटलं जातं. कारण चांदीचा संबंध जो आहे तो चंद्र आणि शुक्र ग्रहाशी आहे. पण प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही. तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर करा असं मी तुम्हाला म्हटलं आहे. बाकी आपल्याकडे नसेल, जी आपल्याकडे पितळेची देवांसाठी भांडी आहे त्याचा वापर तुम्ही केला तरी चालतो. पितळेची भांडी नसतील तर स्टीलच्या भांड्यांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण जेव्हा आपण दुधाने पंचामृताने शिवलिंगावरती अभिषेक करतोय तर त्यावेळी तांब्याच्या तांब्याचा किंवा तांब्याच्या भांड्यांचा वापर करू नका. कारण तांब्याच्या भांड्यांमध्ये, तांब्याच्या तांब्यामध्ये जेव्हा आपण दूध किंवा आंबट पदार्थ ठेवतो तर ते त्याचं विष बनतं आणि विषासमान पदार्थ शिवलिंगावरती अर्पण करू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा तुम्ही दुधाने किंवा दह्याने पंचामृताने अभिषेक करताय तर तांब्याच्या भांड्याचा वापर जो आहे तो तुम्हाला टाळायचा आहे. आणि शिवलिंगाची पूजा करताना तुळशीपत्राचा वापर अजिबात करायचा नाहीये. तुळशीपत्र शिवपूजेमध्ये वर्ज्य मानलं जातं. या दिवशी नैवेद्य दाखवताना सुद्धा शिवलिंगाला तुळशीचं पत्र जे आहे ते तुम्हाला नैवेद्यावरती ठेवायचं नाहीये. तुम्हाला जर कालसर्पदोष, पितृदोषाचा त्रास असेल तर या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. आणि शक्य झालं तर या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत सुद्धा जे आहे ते आवर्जून करा. घरातील लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येक जण हे महाशिवरात्रीचे व्रत करू शकतात. महाशिवरात्री व्रताला तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, इतर फराळाचे पदार्थ खाऊ शकता, पण भगर बऱ्याच भागांमध्ये ज्याला वरई म्हटलं जातं तर ती या उपवासाला खाल्ली जात नाही. वरई महादेवाच्या उपवासाला खाल्ल्यानंतर उपवास मोडतो असं म्हटलं जातं, त्याच्यामुळे वरई खाणं जे आहे ते तुम्हाला टाळायचं आहे. बाकी ज्यांना उपवास नाहीये त्यांनी सुद्धा सात्विक जेवण जेवायचं आहे. वरण भात भाजी पोळी कांदा लसूण न टाकता तुम्हाला हे खायचं आहे. आणि नॉनव्हेज या दिवशी खायचं नाहीये, घरात बनवायचं सुद्धा नाहीये. ज्यांचा उपवास नाहीये त्यांना खाऊ सुद्धा द्यायचं नाहीये किंवा घराच्या बाहेर सुद्धा जाऊन खायचं नाहीये. बाकी शेवटी बघा ज्याची त्याची मर्जी. नमस्कार.